मी श्रीकांत बिलारे, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ संघटक, रायगड जिल्हा. बदलापूरमध्ये झालेली जी घटना आहे, ही दुर्दैवी घटनेच्या विरोधात जी उपाययोजना करण्यासाठी सरकारने प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे काढण्याचा जो GR काढलेला आहे दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्रात आमच्या संस्थेचे अध्यक्ष सुभाष भोसलेकर सर यांच्या नेतृत्वाखाली आणि माझे सहकारी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सन्माननीय योगीराज कोळी सर व रायगड जिल्हा अध्यक्षा रुपालीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मी रायगड जिल्ह्यातील माणगाव पंचायत समितीमध्ये ते पत्र देण्याकरता गेलो असता 1:15ला त्या शिक्षण विभागामध्ये एंट्री केल्यानंतर तिथं संबंधित जे पोषण आहारच्या डाटा एंट्री ऑपरेटर आहेत त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की इथे कोणीही हजर नाही आहे. म्हणून मी संबंधित गटशिक्षण अधिकारी आहेत त्या मॅडमना फोन केला, त्यांनी फोन रिसिव्हर केला नाही. संबंधित क्लार्क पवार म्हणून आहेत त्यांना फोन केला, त्यांनीही फोन उचलला नाही. मग 5 मिनिट 10 मिनिटानंतर मी रायगड जिल्हा शिक्षण विभागाच्या ज्या अधिकारी आहेत त्यांच्याशी माझा संपर्क झाला. त्यांनी माझा फोन उचलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे बिलाल साहेब, जे काही तुमचं म्हणणं आहे ते तुम्ही आमच्याकडं सुपुत्र करा किंवा आमच्या ज्या डाटा एंट्री ऑपरेटर आहेत पोषण आहारच्या त्यांच्याकडे द्या, तर त्या तुम्हाला पोच देतील. पण संबंधित मी त्यांच्याकडे असं म्हटलं, ठीक आहे, आता जे अधिकारी नाही आहेत ह्याच्यावरती उपाय काय तुम्ही करणार, म्हटलं ह्याच्यावरती तुम्ही निर्णय काय घेणार. मग त्यांनी संबंधित डाटा ऑपरेटरला सांगून मला एक त्यांचं लेखी पत्र दिलेलं आहे, ते पत्रही तुम्हाला तुमच्या संस्थेकडे मी सुपूर्द करणार आहे. आणि तालुक्यामध्येच नाही तर रायगड जिल्ह्यातल्या प्रत्येक ऑफिसमध्ये प्रत्येक जेवढं सरकारी कर्मचारी आहेत, सरकारी कार्यालय आहेत, त्यातले काही असे काही कर्मचारी आहेत की शुक्रवारी गावी जाणार, शनिवार रविवार गावी राहणार, सोमवारी दुपारी कामावरती हजर होणार. तर संबंधित कुणाचं काम असेल, कुणाशी चौकशी करायला गेली तर तिथले जे काही संबंधित कर्मचारी असतात ते उडवाउडीचे उत्तर देतात की आमची मीटिंग चालू आहे, साहेब मिटिंगला गेलेत, कुठल्याही मिटिंगला गेलेले नसतात.
बघा आणि विचार करा, दुपारी 2 वाजता शिक्षण विभागाची काय अवस्था आहे. बातमी जी फाडून टाकेल व्यवस्थेची भ्रष्ट रचना. Lokseva 24+7 या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, कारण येथे बातमी दाखवली जात नाही तर लोकसेवा समर्पित प्रतिष्ठानमार्फत बातमीचा पाठपुरावा केला जातो. धन्यवाद.